इन्ग्रेडियंट्स सांग काय टाकले.
इंग्रेडियंट्स असा मस्तपैकी मॅरिनेट झालाय आमचा.
यायची
आणि देखो हमारा ऐसा हो गया chicken. हे लंके मी काय बोलते, ते आपण हर्षदकडे ते रॅप केलेलं ते सिल्वरचे.
फॉइल पेपर. मग तुला मी काल काय विचारलं, फॉइल पेपर पाहिजे
फॉइल पेपर नको आहे.
नाही पण मला वाटत ना, अरे
त्यांनी केळीची पानं गोळा केली, त्याच्यात आपण करूया, त्यात ऑर्गॅनिक पण आहे.
हा केळीच्या पाण्यात पण मस्त आहे.
हा, त्यात मजा येईल, त्यात धागा लागेल ना फक्त.
जरा वास वाटेल. हा, तो धागा पण त्यांनी घेतलेला आहे, काय विषय नाही.
चला काय घ्यायचं ते घेऊया.
सो अशी आमची शॉपिंग चालले. इथेच मसाले असणार ना भाई? इधर से Tanduri मसाला शोध, दाखव जरा मसाले आपल्या ऑडियन्सला.
Tanduri मसाला शोध, Tanduri मसाला शोध.
हा chicken मसाला, हा मिरची पावडर, chicken Tanduri मसाला.
chicken, chicken 3 आणि हा जरा ठीक आहे Tanduri मसाला असेल प्लॅन
हा मोठा घेतला कारण छोटा नाही आहे याच्यातला आपल्याकडे.
छोटा गरम मसाला घेतला त्यातला.
छोटा नाही.
गरम मसाला घ्यायचा काय?
गरम, ते गरमच मसाले आहेत भाई, हे गरम मसाले आहेत.
थांब थांब थांब, हे गरम मसालेच आहेत रे.
असं
chicken मसाला आहे ना आपण तो.
हा बरोबर, मग तो गरमच असतो,
नवीन सारखा वागते रे हा, नवीन
किचन कधी गेलो नाही ना,
तो गरम मसाला असतो रे.
नवीन सारखा वागते रे हा लंके.
किचन मध्ये कधी गेलो नाही. किचन मध्ये
आपला मसाले डन झालेत, मसाले डन झालेत. आता बघूया भाजी तिकडे स्वस्त भेटेल ते आपली.
आता मार्केट साईडला चालू ना, पहिले chicken घेऊया.
chicken, अरे पण chicken घेऊन मग तर
chicken घेऊ, जाऊ दे ना, काय फरक पडतोय
ठीक आहे चल तुझ्याकडे घर.
नंतर chicken माझ्या घरी फ्रीज माहित होतो
हा फ्रीज मध्ये ठेव. इथून आमच्या शेंगा बिंगा झाल्यात, कोथिंबीर वगैरे ते मार्चल पटकन जीपे. chicken डन भाई, हे शेंगा डन.
हे वांगी विंगी
पण काय नाही दाखवते.
हे आपली पहिली याच्या अगोदर काय आले सांग यार भाई.
पहिले याच्या अगोदर आपण चटणी टाकलेली आहे, त्यात
टाक ना फक्त.
हिरवी चटणी.
हे काढ ना, काढ ना.
हिरवी चटणी टाकली, त्यात मिरची, कोथिंबीर, आलं हे
नो नो,
ओके ओके ओके.
होतं. आणि आता त्यात थोडं दही पण टाकायचं.
आणि हे लाल
ही थोडी लाल मिरची टाकली, थोडा कलर पण येईल आपल्याला,
हा कलर
ए तो हा कुठे डबा?
पण आवडेल, थोडं
डबा कुठे गेला?
कोणता डबा?
तिखट पण येईल. दही भास होईल हे, काय विषय नाही.
दही ना टाक ना, तो हाय तो पण टाकून टाक, विषय संपून टाक.
हे याला इन्ग्रेडियंट्स सांग काय टाकले.
इंग्रेडियंट्स
हे यायचे हो.
तू टाळ का नाही आणलेस? ढोलकी आहे घरी.
बघ असली तर खोबऱ्यामुळे एक खोबऱ्यामुळे ते गोडीच होतं ना, पण ते
हा खोबरा नकोच आपल्याला, आपल्याला रस्सा थोडी करायचा आहे.
नाही वाटण लावे, थोडं वाटण मॅरिनेशन कर मग नंतर बांध.
Popti.
अरे नाही नाही यार, पोपटीला कधी खोबरा टाकलेला काय
अरे नको ते गोड होईल, गोड होईल.
अरे वाटण असतं हो, त्याला लावता.
ते?
वाटण लावलं ना हे.
घे थोडं, घे, घ्यायचं असेल घे थोडं.
अरे नको नको, मी सांगते फुकट जाईल ते.
अरे त्याचा मान राखण्यासाठी तरी घे.
अरे लावला लावता तो पण असं बोलतोय मी.
नको सांगते तुला, फुकट जाईल ते, त्याबदली नको ते आपल्याला, फुकट जाईल ते.
ठीक आहे.
chicken आहे 2 किलो,
आणि हा
chicken 2 किलो हे
मिरची पावडर आहे बघ ह्याच्यातली आपण आहे ना अर्ध्यापेक्षा पण कमी टाक.
फ्राय आपण हा फ्राय साठी ठेवलेला आहे, हा Tanduri.
अरे एक
किती मिरची पावडर
बोल
अरे घर उठवा ना तिकडे. काकी बोलतात काय, काकी बोलतात काय, अरे तेवढा लांब घर उठवा.
काय भानगड झाली त्यांच्या भानगड झाल्यात असं वाटते मला. हा घे, तू
तू बोलून घे.
हा बोल.
बोल, तू बोल ना, तो मान राखतो मी, बोल.
बघ 2 किलो chicken आहे, थोडीशी मिरची पावडर आहे आणि chicken मसाला 3 आहे.
हा हा कॅमेऱ्याकडे बघा थोडा.
हा chicken मसाला 3 आहे,
chicken मसाला नाही, तो गरम मसाला आहे,
गरम असेल.
आपण chicken गरम chicken मसाला आहे तो 3 आहे.
chicken गरम मसाला यार.
आणि दही 70-80 रुपये एवढं दहीचं एक बॉक्स आहे. हे
आत
हा
सगळं मिक्स केलं आणि आता लिंबू आणि हे पण आणलेलं
राखीव आहे, ते पण दाखव.
बॅकअपला.
आहे, लिंबू पिळायचे त्यात आपल्याला.
हा पिळ पिळ लिंबू पिळ.
खायला रसच नाही बरोबर रे, 10ला 4 आहेत ते.
आयशा.
अरे लिंबू आणले आम्ही लिंबू आणले त्यात ना.
हा हा
ह्यांनी इडी लिंबू उचलले ते जाडे मोठे,
अरे लिंबू घ्यायला गेला, ते मोठे मोठे एवढे लिंबू येतात बघ, ते प्रॉपर ते संत्रे एवढे ते उचलले.
खतरनाक. हा हा
तर ते भैया 10ला 4 देशील ना बोलतोय ते.
हा आणि
मी बोललो त्याला चव नसते म्हणून हे घेतले 4.
ते हाताने कालव.
हाताने.
हा लाल मिरची टाकायला लागेल कलर साठी. हे काय तिखट नसते, ही तिखट नसतं पहिली गोष्ट.
नाही, मिरची पावडर होऊन जाऊ दे.
लास्ट.
झणझणीत असतं.
त्याला मसाला आणायचा अजून, यात मसाला टाकायला आणायचा अजून.
मसाला टाकायचा त्यात अजून.
Okay okay.
पच्चला उकाडा लागेल तो.
आणि मीठ,
मीठ पण टाकायचं.
ए सांग त्याला फोन कर,
मीठ आणलं.
हे बारीक मीठ लागेल ना याच्यात? याच्यात कुठे जाळ टाकणार?
ह्याच्यात बारीक मीठ नाही, ह्याच्यात बारीक मीठ.
त्याला फोन कर ना. अरे
झालं
आहे दाताला कडे कुठे आले
सगळं पच्च लागते.
फेकून टाक.
आता मी सांगतो ह्यांनी काय काम केलं. ह्याला आम्ही थंड आणायला सांगितला.
अरे मी तुम्हाला सांगतो, याच्या यांनी ना अंडी आणली ना मडकाचा काय शोध. मी यांना बोललो लवकर जा तरी नाही ते ऐकायचं ना. एक कोल्ड्रिंक ऐकलं तर चार शिव्या घालायला लागला आता मला माहितीये.
मडकं धुतलंय ना अजून.
आता तू मला सांगा, आपण ह्याला काय बोललो? आपण घरनं काय काय आणायचंय?
आपण याला थंडाचं बोललेलो,
आम्ही जवळजवळ सगळंच घरनं आणायचं बोलत होतो आणि हा बोलतोय काय नाही, तिथनं पम्याकडे सगळं बोलला. आणि दुकान बघतोय तर लांब लांबपर्यंत एक दुकान, एक टपरी आहे, त्यात फक्त सिगरेट भेटतो त्यांनी.
अरे बाबा ए ना रे, अरे पण ए ना, अरे पण तू तिकडचं दुकान नाही म्हटलं तर कॉर्नरवर टर्न मार. अरे दुकान होतं तिकडे.
पण तिथं भेटायला तर नको. एवढा एक्सपर्ट माणूस सोबत असताना तू काय वाट लावलीस माझा.
ए तुम्ही चाललात ना आणायला आता?
हे काय बरोबर नाही.
काय काय नाही आनंद झाला.
काय ना झालं आता,
थंडा वगैरे आणायला चाललेत ना.
थंड आणायला तर अरे तेवढा अरे शेत दाखव लंके, शेत दाखव.
आता झालं बरोबर आहे, जाऊच नको, यालाच जाऊ दे. बरं
अरे हारच्या पार लोकांना समजणार ना पण.
अरे मग मी काय येडा होतो तेव्हा बोललो बाहेर घे.
हे बघा, शेत जवळजवळ त्याचं घरच एवढं लांब आहे, तिथून मेन त्याचं हे पण खूप लांब आहे.
अरे काय तेवढा जाणार इथं आलोय फार.
दोघांना पण मॅरिनेट करायचं पहिले, हे तर होऊ दे.
मग हे ह्या एका साईडने तू कर आणि एका साईडने त्याला करू दे.
हा मग घे ना भाई, एका टाइमात दोन घ्या ना. हा करतोय म्हणजे हा तर म्हणजे पोपटीसाठी प्रॉपर तो
टाकशील ना
याच्यात झाले, याच्यात काय टाकायचं अजून?
मसाला टाकायचा.
मॅरिनेट करतोय. हा श्रीकांत जरा सांग ना काय करतोय सध्या?
बस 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 हो.
हे आपण तंदुरीचे आयटम करतोय आता सध्या. इकडं पोपटीचे आहेत, ह्यात सध्या फक्त Tanduri मसाला टाकलाय आतापर्यंत.
काय टाकलं काय? Tanduri मसाले ओके.
अजून आपल्याला हे टाकायचं होतं, टाकायचंय म्हणजे अजून.
काय हे काय टाकलंच नाही हे घे घे.
हे घे चटणी घे.
अरे एकदम एकदमच वाट रे, हिरवीगार मिरची चिरलीस एकदम. हे हिरवी जास्त होणार ना, जास्त तिखट नाही होणार तो.
आई झोल काय आयला एक दिवस खायचं.
सुद्धा रांडच्या घाण नको मारू.
त्याला तुला हाय मोडाचा त्रास. तू तू ए तू तुझ्या घरच्या सारखं नको करू.
हे तू त्याला धुवून देईन मी.
हे याच्या घरी माहिती आहे ना श्रीकांत, श्रेयस याच्या घरी तिखट
किती नको, एक दोन चमचे
जाम तिखट खातात रे, जाम तिखट खातात.
जाम. हे मला समजलं आता.
सचिन सारखा
चमचा नाही
घे, चल घे.
घे घे आता हाताने घेतलास तर घे घे.
तो काकू बोलत होता देऊ का देवा नको बोलला.
बरोबर.
मी.
मसालाच नाही रे.
तू तू तुला खार लागल्यावर बोल, तुला खार लागल्यावर बोल,
अरे ते chicken एवढंच ते मसाला तेवढा झाला. हे याच्यात टाक ना, याच्यात टाक ना chicken याच्यात.
ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक.
तुला खार लागल्यावर तोंडावर मार.
अरे याच्यात टाक, अरे याच्यात तर टाक, बडबड नंतर कर.
ए मीठ मीठ कुठल्या कंपनीत आहे? टाटा. अरे त्याला पाणी सुटतं, त्याला पाणी सुटतं.
आता vlog, अरे अरे तसं ना बोलत सुतार,
अरे मी
एवढा कॉन्टेंट
vlog करतोय तर हा vlog साठी नुसतं मीठ टाकत सुटलं त्याच्यात. अरे
त्यात आलेलं
थांब, मी सांगतो तुला, टाक 3 चमचे टाक अजून.
हा टाक, एक टाकला, एक फुल टाकला,
लास्ट कडवलं.
एक टाकलास ना, टाक 3 टाक आता.
फुल टाकला.
गोंद्याची हंडी
<laughs> हे नाही असू दे, असू दे, असू दे.
गोविंद्याची नाही, ती गोविंद्याची नाही आहे.
काय सांगतो त्याच्यावर काय आहे बघ ना.
अरे मग गोविंदाचे हे काय, हे काय स्वस्त?
गोविंद्याची फोडलेली असतं भाई.
अरे तू स्वस्तिक मध्ये chicken टाकणार?
असू दे की काय नव्हतं.
ते नको, ते नको.
शेंगा टाक त्याच्यात.
शेंगा टाकव त्यात मग.
अरे मग फक्त शेंगा टाक.
असे त्या शेंगा टाकतो, शेंगा टाकतो.
हा पाणी टाक त्याच्यावर.
हे प्रॉपर आहे. दही बी झालं ना लावण्याला?
हो दही झालंय, फक्त यात थोडा लिंबू मारायचा आहे, तो मी फ्राय करताना लावणार आहे.
मग ठीक आहे ठीक आहे.
त्याच्यात हे टाक ना, हे काय बोल ना.
याचा सगळा हा तंदूरचा मॅरिनेशन आणि ते जरा पोपटीचं मॅरिनेशन दाखव ना.
ते आणून खाली ठेव इथं.
हे काढ वेदन ते हात काढ.
ए पान बिन ठेवलं अशी ती Music party.
थांब थांब
हे आमचं पोपटीचं मॅरिनेशन झालंय.
हे बघ पाणी सुटलं.
शॉर्ट आहे बघा, हे आम्ही 1 किलो शेंगा आणल्यात. हे शेंगा कोण इंटरेस्टेड नाही, पण पोपटी बोललो तर ॲज अ शेंगा पाहिजे.
कोण नाही, मी आहे. मी पण इंटरेस्टेड आहे शेंगांमध्ये.
ही जी केळीची पानं असतात ना, ह्याचे हे ती बॉर्डर आहे. साहिल, सांग काय काढायला लागतं बॉर्डर मधला
हा म्हणजे हे आपण बोलतो ना, काय बोलतो तर डेट डेट डेट, हे डेट आहे ना प्रॉपर काढलं ना, म्हणजे असं आपण बांधलं ना असं बघ, हे आम्ही काढलंय, असं बांधलं ना प्रॉपर अशी पुडी होते प्रॉपर.
डेट.
मग याच्यात आम्ही असं एक पीस टाकतो, दाखवतोच आता असं मस्त असं हा लिबलिबीत तर असं हे करणार, अशी पुडी बांधणार आणि मग त्याला आता आम्ही हे कापतो ना, तर आम्हाला जॉमेट्रीचा विषय आठवला. मग अशी आमची चर्चा झाली, तीच चर्चा झाली. तर आम्ही दोघं नववीला होतो, म्हणजे आपण सगळेच नववीला होतो आम्ही. तेव्हा हा माझा बेंच पार्टनर सार्थक होता आणि तेव्हा एक आमचे गीते मॅडम म्हणून आहे, तेव्हा ते जॉमेट्री शिकवायची आणि तो विषय चालू होता. आणि काहीतरी असा सीन झालेला की मॅडम भडकलेल्या, हा, आणि मॅडम खूप भडकलेल्या आणि मॅडम आमच्या बेंचवर आल्या आणि स्टीलची पट्टी आणत होतो तेव्हा मी, म्हणजे असा जॉमेट्री लाईन्स वगैरे
स्टीलची पट्टी वर होती.
तर तुमचा आवाज जास्त आहे ना.
मारायला, तर तेव्हा आल्या मॅडम भडकल्या आणि माझ्याच पट्टीने याला फोड फोड बोललं. आणि तेव्हा हा जो भाई बापाया जो भडकलाय, मॅडमची आज मी पंक्चरच करणार गाडी, मॅडमची पंक्चर करणार, पण भाई माझ्याच पट्टीने याला मारला ती. आणि ती पट्टी माझ्याकडे अजून आहे आणि तेच त्याच्यावर आम्हाला तो किस्सा आठवला ना.
घरी आहे माझ्या, घरी आहे ती.
ती पट्टी माझी आहे, ती पण टापलीस तू?
आणली मी आणली हो घरी. अरे मागून आणली यात्रेतून, यात्रे दिवशी आले तेव्हा पेपर लावायचे बोलव.
हा म्हणजे नवीन घेतली, म्हणजे ती ओरिजिनल पट्टी माझ्याकडे आहे. हे हा नाही,
रंगीबिरंगी होती.
नाही स्टीलची.
अच्छा ठीक आहे, त्याच पद्धतीने मारलं.
स्टीलची रे आपली, ती स्टीलची असते ती. त्याच पट्टीने माझ्या बाजूलाच होता कसला रप्पा रप मारला,
आया बेकार उठलेला हो, लाल लाल.
ए
रप्पा रप्पा.
आणि इथे आमचं जवळजवळ आता पोपटीची आग,
लाकड
अरे चिकनचे
हा पोपटीची नाही, I mean कसली तंदूरची आग, फ्लेम हे बघा, विदाऊट हे दाखवतो तुम्हाला. हे बघा प्रॉपर लाल झालेलं आहे ते, ते फ्लॅशमध्ये दिसत नाहीये.
ग्लास वाट लागला होय ना.
आणि हे chicken त्याच्यावर भाजायला ते वरना टाका.
ए तंदूरला तेल कसं लावतात?
ह्या दोघांचं इथं अजून तेच काम चालू आहे. आणि पोपटीची काहीच तयारी नाही बाकी, हे बाकी पोपटीची काहीच तयारी नाहीये.
माझा चमचा बघितलास? लाईट नाही तर ह्याच्यात गेला इथं लाईटच नाही दाखवत.
आणि हे पोपटीचं सामान आहे वगैरे. आणि हे ह्याच्यावर तेल त्याच्यावरच टाकायचं श्रीकांत. हा घ्यायचं. आता हा लेग पीस आहे, लेग पीस हा ठीक आहे.
हाताने ठेव रपरप.
अरे थोडं
ते जास्त गरम असल्यामुळे ह्याच्याने ठेवायला लागते ते.
ह्याच्यात ठेवूया ना आपण.
हे प्रॉपर आता हे ठेवलेलं आहे अशा प्रकारे.
पहिला बघा बांबरुडीचा पाला टाकलाय तो तिकडचा, हा पाला तो बांबरुडीचा पाला, त्याने एक स्वाद येतो आपल्या पोपटीला.
पाला
आणि त्यानंतर आपण टाकलाय वालाच्या शेंगा टाकल्यात आणि त्याच्यावर आम्ही अशी मिठाची एक लेअर केली आहे थोडी, खडा मीठ, खडा मीठ, खडा खडा टाक.
खडा मीठ टाकलं आपण. चिकनच्या पुड्या टाका.
हे आमच्या चिकनच्या पुढे आहेत, हे बघा ह्या चिकनच्या पुड्या, पण त्या पण असं नीट लावायच्या, लेअर नीट लावायची. दाखवू शकतो श्रीलंके, दबवते बघ असे मी नीट दाबायचे, म्हणजे त्या दाबल्याने नीट लागल्या.
दबो दबो.
एक लेअर लावायची. आता परत एक शेंगांची लेअर,
त्याच्यानंतर तू आता आपण
आता काय टाकताय?
मेन गोष्ट अंडी टाकताना एक काळजी घ्यायची की ती अंडी अशी लावायची की ती अंडी फुटणार नाही.
अंडी मध्ये टाकायची.
आपली अशी फायनली पोपटी बघा. लास्टला परत आपण एक बांबरुडीच्या पाल्याची लेअर लावली आहे.
भाई, आमच्या आयटमला काही इज्जत आहे की नाही?
थांब भाई, आपले पोपटी दाखवते. हे बघा, आता आम्ही तिकडे जाणार आणि ती अशी अशी उपडी करणार आणि नीट लावणार प्रॉपर. याच्या अगोदर याच्या आत आहेत ना चोडं लावले, चोड्यांवर लाकड आहेत आणि लाकडांवर झाप झाप आहेत आपले नारळाचे आणि त्याच्यावर पेंडा, म्हणजे प्रॉपर एकदम खट लेवलला झालंय.
साईडला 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 साईडला.
आणि हा केलीस अशी
असा आग लावण्याचा पहिला एक्सपिरियन्स आहे माझा.
ला तसं लावतोस.
आणि हा लायटर सार्थकचा आहे.
सार्थक,
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
आमचं तंदुरीचं सेशन चालू आहे आणि तंदुरीच्या सेशनला म्हणजे Tanduri ॲज अ स्पेशल तंदुरीसाठी श्रीकांत, वेदांत आणि लंके वगैरे होता, म्हणजे हा तोच तोच तोच. तर आणि आम्ही पोपटीचं म्हणजे ॲज अ बांधायचं वगैरे तो मी आणि एक सार्थक. सार्थकला दाखव, फेममध्ये होते. हां, पोपटी पण लावली आहे आणि अशी पोपटी किती आम्ही टायमर लावलाय एक, मी तो बोलते 30 अराउंड 30 मिनिटं बसणार आहे.
नाही रे बाबा, 30 जास्त होईल, 25 बरोबर आहे.
ठीक आहे, चल आम्ही तो बघू. 30 बरोबर आहे रे, 30 बरोबर.
अरे काही सांगितलं मला 25 बरोबर आहे, दरवर्षी लावतो.
ठीक आहे, ठीक आहे. बघ 30 मिनिटं आम्ही लावणारच परफेक्ट. आणि ते जाऊन दे, आपण स्टार्टअपला याची पण टेस्ट करूया. मगाशी खाल्ला, परत खाऊन बघतो. हा हा झालं एक नंबर. पण आता याच्या घरी सवय तिखटची आहे ना, तर आम्हाला थोडं तिखट लागतंय. बाकी एक नंबर चव झालं. Cheers guys, cheers for good life.
हे घे, तांब्या घे.
तांब्या.
सुतारचं म्हणणं आहे की पोपटी झालेली नाही असं सुतारचं म्हणणं आहे. मग आता बघू. तिथं झालेली आहे, तिथं लागली आम्हाला पोपटी, बरोबर लागली.
हा म्हणजे आम्ही
झाली म्हणजे झाली, मग झाली.
मग झालं? तीच बाजूला होती खरं तर.
तेच हा.
हे बघ.
बास रे, अंगावर वाफ येते रे, वाफ वाफ येते. ही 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 ये देखो हमारा हिस्सा हो गया chicken. हे तुम्ही पण मस्त बघा. आणि आमची पोपटी अशी आहे, तुम्हाला असे काय बोलतात ते अतरलेले बतरलेले वाटेल.
त्यात तो कचरा कचरा हा.
हा पण व्हिडिओ काय बोलते, पोपटी काय खाल्ली पण ट्राय पण केली.
एक नंबर झाले, एक नंबर.
हे बघ तो खातो.
ए तुम्ही काय, तुम्ही ट्राय करा, आम्हाला जरा ऑडियन्सला आमच्या
थोडं ते तिखट पण नाही झालंय आणि चवीला एकदम बेस्ट लागतंय.
हे दिली पाहिजे, कारण की त्याचं शेत होतं इथं, वापरायला दिलं त्यांनी.
काय त्याचे आभार माना, त्याचे आभार माना, आभार
त्याचे आभार मानूया आपण.
एक घे घे.
माना.
काय
Thank you Sarthak.
बाकी लायकी झिरो.
घडी घालूया याची.
पर्यंत आमचा व्हिडिओ आवडला असेल तर हा
लाईक करा, लाईक करा
शेअर करा.
कॉमेंट करा.
आणि तू सबस्क्राईब पण करा.
सबर करायचं.
सबर करा करा. तर चला मित्रांनो, अशाच व्हिडिओमध्ये भेटत राहू, अशाच food सिरीज मध्ये भेटत राहू. तर आत्तापुरतं एवढंच, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. Bye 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 bye.
Bye bye. तो काका आठवला रे मला रील वरचा.
Maharashtra त येऊन तुम्ही काय कसली ते काय विसरलो यार.
ग्रामपंचायत काय राहिली?
जाटा उपटा.